अं, मी काय झाला पाहुणे येऊ राहिले पुरीला पाहिलं आपल्या.
हा कधी आत्ता?
हा.
मग आता अहो पहिलं सांगायचं ना, काही तयारी नाही अजून, काहीच नाही.
काय तयारी तिला काय करायचं पाहायला येणार आहे का ते का काही?
हा, पण आता पाहुणे येणार आहे, मग तिला तयार करावं लागल.
हा, आपली पोर तयारी सकाळ जावं तिथे शाळा जाते तिकडे काही काय नाही काय नाही, नाश्ता पाण्याचं नाही मागं लागायचं.
हा, त्यांना चहा पाणी नाश्ता बिष्टा काही काहीच नाही.
नाही नाही.
मग कुठले पाहुणे?
ते याच्यातले नागरवाडीचे.
कुठ
पप्पा, मला जरा बाहेर जायचं होतं शॉपिंगला.
हा. नको नको जाऊ नको आजची दिवस थांब दोन तीन तास.
शॉपिंगला वगैरे नको बाई, बस इथं.
तुला पाठवतो शॉपिंगला नंतर.
अगं
पाहुणे येऊ राहिले तुला पा बघायला.
काय?
पाहुणे येत आहे ना तुला बघायला.
व्हॉट?
हा
हा
मला बघायला?
हा.
हो,
आणि मला विचारलं पण नाही तुम्ही दोघांनी.
तुला काय विचार, तुका आमचा बाप आहे का? आम्ही तो बाप आहे ना.
आता सांगितलं त्यांनी.
हा?
मग आता तुझं लग्न नाही करायचं का?
मला इतकं लवकर नाही करायचंय.
मग कधी करायचं? म्हातारं झाल्यावर?
त्याला अडचण येते या.
मामा तुला एक सांगू का, तू आहे ना मामा कमी ना आजोबा जास्त वाटत.
हा. नाही अरे बाबा, नाही मग आता आहे बा.
एक तर तो सगळे दात पडले आणि त्या दातामुळे मला पोरगी भेटून नाही राहिली.
नाही नाही सग नाही नाही सगळ्यापेक्षा वडील आहे मी.
त्यांना वाटत हा बापच आहे का. हम्म. वडील आहे पण आजोबा वाटतो ना मग.
अरे या लहान बहिणीच आहे तू, सगळ्यात लहान बहिणी.
हा. लहान आहे पण तुम्ही काय चार चार पाच पाच होऊन द्यायचे तेव्हा तुम्ही काय थांबतच नव्हता तुमचे पप्पा आहे की नाही?
काय त्यांचे ते जुने लोकांच्या प्रथा होत्या पाच, हा दोन दोन तीन तीन पाच पाच सहा सहा पोरं व्हायचे.
ताकदच लय बेकार आहे. <laughs> म- मी सुद्धा दहा काढील आता, लग्न तर होते पहिले.
हा चाल, लय बडबड नको करू.
अं,
राम राम.
हा? आता पाहुणे आले. हो या या.
यायला काय आम्हाला चापडा ना ना.
आम्ही गोट्यात पडलं तुम्हाला फोन. या या बस या.
हा गोट गोठाच चापडा ना.
ए, झाले.
हा
ऐ हो घरी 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 नाही
पाहुणे नाही नाही घरी नाही.
वेगळे झाले,
रा-
हा
घरी काय झालं?
मग हा
नाही इथंच चांगलं आहे वातावरण
घरी ना
हा
म्हणून.
लाईट नाही.
लाईट नाही,
हा.
वेगळे वेगळे राहते.
हा या घरी आलो आता आम्ही.
हा
कधीपासून राहते? गॅस बीस तर काहीच नाही आले.
नाही गॅस ते आजच भांडणं झाले, आताच आम्ही बाहेर आलो इकडं.
हा का? गोट्यात राहिला
<laughs> या काय दोन दोन बादले दिले फक्त.
काय भांडण झाले?
कशाला ते?
एक टिपाड जनावर पाणी पाच.
ते कशाला? हा आणि बाकी तुम्हाला
तुम्ही असे बसा ना मागे.
इकडे हा
उठतोच ना मग.
आता आम्ही हाताने प्या बसा बरं बसा बरं.
नाही माग बैस. हा
ते तरी बरं झालं बाज दिली त्यांनी.
हा झोपायला दिले आम्हाला.
हा का?
झोपायची सोय केली आमच्या. ए बसता अवदाची बस पाहुण्याजवळ
बस.
ए नीट बैस, थोडं मागे सर.
बसली का?
काय ना, लई अडचणीत
ए बस ग तू
हा
आणलं पाहुण्या ना आपल्याला.
इकडं बस पुरी जवळ.
हा हा बसा तुम्ही.
हा मी बसतो तुझ्याजवळ.
हा. बस ग नीट बस जर.
एक तर तुला तुला सोडून कुठं बसेल ना मी.
हा बसा.
I, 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 I.
हिच्यावरून का वारं गेलं काय?
म्हणजे नाही हो, पोर पाहून घ्या तुम्ही एकदा.
म्हणजे लय असं
ए बावळ्यावानी बडबड नको करी जाऊ तू. तुला सांगितलं साध्या
हे यांना ओळखलं का नाही तुम्ही? आजोबा समजल पहिलेच सांगून देतो मामा हे.
कोण आहे?
मामा आहे
कोणाचा?
हा
याचा मामा आहे.
हा का?
स- सगळ्यात जुना मामा. ये-
जु- जुना
म्हणजे मोठा.
म्हणजे अकरा अकरा नंबरचा पहिला, म्हणजे त्यांच्या यांच्यानंतर अकरा जण झाली.
हा.
यो बाबू.
हा.
मग तुमची आई का?
हा, म्हणजे
शेवट नंबरला आहे.
हा.
मा पहिला मामाचं वयच माझ्यापेक्षा दोन वर्षांनी पुढे फक्त.
मग तुमच्या म्हाताऱ्याने म्हाताऱ्याने चांगली प्रगती करेल बा.
हा मग.
होती काळा होती.
नाही नाही, त्या टायमाला हेच नव्हतं ना,
हा, ऑपरेशन नव्हते काय नाही.
हो.
ऑपरेशन नव्हतं, नसबंदीच नव्हती, ते होतच राहिले पोरं.
नाही नाही. हा ना.
आता बघितलं दादा, मग आता जाऊ का?
कुठं?
काय?
अगं पाहुणे आले.
म्हणाले ना.
मग नाव गाव काय?
तुझं काय चाललंय? पाहुणे आले लगेच जाऊ का? कुठं जायचं?
हा.
शॉपिंगला जायचंय.
नंतर गप्प बस.
तोंड वाचे गप ना, तोंड वाचे.
इथं पाहुणे काय चाललंय?
हा बर पाहुणे.
हा.
ही बाई.
तोंडवाशी नाव आहे का तिचं?
हा.
तोंडवाशी नाव आहे मग?
नाही, माझं नाव काजल आहे.
नाही, मी बोलत आहे असं. काजल नाव आहे तिचं. हा, पाहुणे बाई, ही मुलगी, ही मुलगी पा. काय नाव गाव विचारायचं विचारू घ्या.
विचारतो ना.
नाही, तुमची नात चांगली आहे, आमचं काय म्हणणं नाही.
हा?
नात चांगली आहे तुमची.
नात नाही, माई मुलगी आहे आमची दोघायची.
नात नाही, मुलगी आहे आमची.
ही तुमची बायको आहे का?
आणि मग नाही हो.
मला वाटलं सून आहे का काय असं.
अच्छा, काय पाहुणे आहे बघ.
हे तू ये ना बाकीच्या पंचायती नको करू.
म्हणून म्हणते चांगले कपडे बिपडे घालीत जा, नीट राहतीच नाही असे.
तुम्ही ना दादा, हे जे डवळे झालेत ना, याला काळे करून घ्या.
हा, सगळे डवळे करून ठेवलं मग वाटत का त्यांच्या बायकून पोर?
हा, बरं लागणार टाळायला करेल मी.
हा.
चालेल.
ते कसं आहे, इज्जत जाती, लोक कोणी बी
हम्म.
हा हा बरोबर.
म्हणतात आजोबा आहे का.
नाही नाही. त्याने अजून कुठं पाहिलं मावाला
हा,
काय?
हा.
घरदार अख्खं?
हा घर.
फोटो लावले ना आमच्या घरात.
मी वेगळंच समजलो. मी म्हटलं शेतबीत म्हणताय का असं.
नाही, आमच्या घरात जागोजागी लावून ठेवले.
बरं, आता नाव विचार तुम्ही.
हा का?
हा, विचार विचार.
हा, नाव काय बाई तुझं?
मला का तसं चिंगी म्हणते घरामध्ये.
हम्म.
हम्म.
नाही नाही, पूर्ण नाव काय?
तुझं नाव सांग,
अगं पूर्ण नाव सांग, चिंगी नको सांगू.
हा.
पूर्ण नाव सांग.
हा, काजल बाबूराव ठोके.
ओके.
ठोके आडनाव आहे का तुमचं?
ठोके ठोके.
मग हे सारखंच नाव झालं आमचं ठाके आणि तुमचं ठोके.
शिक्षण काय झालं?
तुमचं काडे असेल मग.
नाही, काढे काढे ते
नाही, ते तो पण नाव ठाके.
हा.
बरं, शिक्षण काय झालं तुझं?
ए मामा,
हा.
काडे कोणाचं नाव आहे?
काढे.
हो.
तुमचं नाव आहे, आमचं ठाके आहे ना.
हा. हा, तुमचं टाके.
आ, तू काय मा आमच्या ह्याच्यातला आहे काय?
नाही नाही नाही, आज ती माझी चूक होती काय टायमाला बोलता बोलता.
मा बाप तर वेगळाच आहे ना. हा मग
हा, टाकी.
नाही मग काय ठोक्याचं आणि टाक्याचं कसं काय जमल?
जम.
मग एक ठाके आणि एक ठोके, त्याला काय?
एक ठाके आणि ठोके.
हा
असं आहे का?
टाके ठोके.
बरं ना, आपल्या पुरीच्या
हा
येवा
नावामध्ये जास्त फरक नाही यायचा.
हा
ठाके ठोके काडे हे सगळं जमत.
हा.
हा जाऊ.
हा, जमल. हा,
ठाके ठोके काडे जमत
चालेल चालेल, घेऊ करू.
जमल जमल.
हम्म.
घ्या विचारून घ्या.
आडनावर. हम्म
बरं, शिक्षण काय झालं तुझं बाई?
माझं का बारावी.
हम्म. बारावी. बरं, आता काय शिक्षण करू राहिली काय क- घरी?
नाही, चालू आहे.
चालू आहे का?
ते आता काढी ती
असं का? काय काढी?
फोटो.
असं का?
अच्छा, काय मोबाईल मध्ये मग
बरं आहे मग, चांगलं आहे.
नाही नाही, कॅमेरा देईल मोठा.
कॅमेरा घेतला,
कॅमेरा गेले बाबा.
हा.
स्टुडिओ शिकते.
मग आमचे काढील ना?
आले का काढून देते, आले का काढून देते.
नाही म्हणलं आमचे काढील का?
मग तुम्ही म्हणा फक्त काढायची.
हा.
हा
कमी लागली पोर
कशाला
बाकी स्वयंपाक येतो ना सगळा?
काढायला फोटो.
काय? हा
स्वयंपाक नाही येत, फक्त हलवता येतो.
हा लावता येतं बेसन.
बेसन.
काय झालं?
हे डोळे डोळ्याचं काय ते?
काय नाही काय नाही, ते डोळ्यात काहीतरी गेलं ना, या हवा सुटली लय.
हं.
हम्म.
मला फक्त
असू नको.
यांना पाहिजे स्थळ?
काय?
हा
बायको आहे मी त्यांची.
अरे बाबा आम्ही नवरा बायको आईला काय?
अरे हा सॉरी, अहो लक्षात नाही माझ्या,
ओ पाहुणे यायला पाहिजे का?
ए तुला सांगितलं ना, तू
लक्षात नाही राहिलं.
मग मी काय हाताने करू का?
काही विचारू नको. ए ए
तुम्ही ना तुमच्या या ढवळ्या केसांमुळे तुम्ही नवराच
मला
नाही नाही,
वाटत नाही. हा?
तुला सांगेल ना, बोलायचं नाही,
हा, तो
नाही लक्षात नाही राहिलं
काही बोलू नको.
बापाला सोडून न द्यावा वाटत या.
नाही आता हे कनी ए सातवं लग्न मोडली, तू
नाही, मी वाटलं दोन्ही पोरीचे का काय बस. नाही नाही.
काय सातवा?
शांत बैस. नाही नाही आताच करतो हा काही गोष्टी, ही काही विचारित बसू त्याला लय सांगितले शांत बस.
आता त्याच्यातले तीन लग्न तर दातामुळे मोडेली.
जाऊ दे बा, मोडू दे काही.
हा, याला आजोबा समजा त्या
आजोबा काय थांबणार ना, मला काही नवरदेव समज.
पण नातू नातू आहेच आहे तुम्ही.
हा वाचा
नातूने मामा येतो.
हा हा हा
वाचा येतो मग याच का करते हे.
एकदा तर मला पोरगी पाहायला गेले
बरं पप्पा
हा हा.
बर का, आणि मग तर इतका आज पळ ते ज्याची पोरगी ना त्याच्या बायकोवर लाईन मारू राहिले.
कोणी म्हातारं?
बाई
हा, त्याच्यामुळे म्हणलं असं.
नाही नाही, मी आता गैरसमज होतो हा का नाही बावळ्या आणि काही
हा, ते खोटं बोलतो,
ए थोडं खाली पाहिजे तू नको.
यायला पाहू त्याच्याकडं.
हा
नाही हो, नाही काही नाही.
त्याच्यामुळे तुम्ही हम्म, थोडे
तुम्ही पाहुणे त्याचा काही विचार करू नका.
नाही नाही नाही.
बर का पाहुणे, त्याच्यामुळे तुमची म्हैस आहे ना येस घालून बांधून ठेवा.
हा
हा
नाही आई मावली बरोबर, मावली परत जाणार नाही.
बरं, मग ते स्वयंपाक बाकीचं काहीच नाही येत, फक्त बेसन आला होतं
येता ना शंभर.
इथे हा विशाल नावाचा टॅटो का बरं काढले?
शेंगुळे. हा
तो- तिचा मावस भाऊ येतो.
हा
माऊस भाऊ आहे,
हा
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 माऊस भाऊचा टॅटो का बरं काढला?
कॉलेजला एकत्र होते ते, एका एकाच रूम मध्ये राहायचे.
हा त्यांनी बी गाडील म्हणाव.
आणि अजून
हा शिक्षणाला संगत होते ते.
हा
हा त्याची बी हातावर नाही माझं.
यात्रेला गेले मग तसंच काढलं ते ना.
हा का?
हा
मग हा दुसरा सागर नावाचा का बरं काढेल?
कोणता
हा दुसरा सागर नावाचा का बरं काढेल?
सागर? तो माम भाऊ ना,
हा मधल्या मामाचं पोरगा आहे.
कुठं ग?
माझ्या मामाच पोर.
असं.
आता काही विचारायचं नाही ती.
तुमच्या नावावर नाही का एखादा सागर?
झाला का तुमच्या?
हा
नाही नाही
बरं आहे भाऊ, मग मी विचारतो.
ये नाही, यांचा मामभाव नव्हता कोणता?
हा विचार आहे,
नाही नाही
नाही नाही,
थांब, ते ते विचारू राहिले
पाहुणे नाव सांगा तुमचं.
हा, अमोल.
हा बापल्याला का?
अमोल आहे ना
मग नाव का सांग?
पूर्ण नस
भाऊसाहेब
आडनाव
ठाके.
कोणतं नाव सांगायचं पद्धती?
मग बरोबर
मग अमोल भाऊसाहेब ठाके.
अहो नीट नाव सांगा ना. हा आज सांगा ना.
हा,
फक्त
दा-
हा
अंतरानं सांगितलं
दादा तुमचं नाव बाबूराव, आमच्या बापाचं नाव भाऊसाहेब.
हा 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 हा
ब ब मॅचिंग.
आणि ठाके ठोके ठाके ठोके ठाके
आणि ठाके ठोके तो आडनाव पण नाही बदलणार जास्त.
सारखं झालं सारखं. आईचं नाव काय? आईचं
नाही, ठाके ठोके नाही आम्ही
हा ठाके पण
आईचं नाव आईचं नाव
आईचं नाव काय? आईचं
आहे सुमनच ना.
सुमन. नाही मग नाही जमत. काय इकडे ज्वाला आहे ना,
का बरं?
हा हा
म्हणजे
इकडे ज ज आला ज
असं का?
हा. जा पाहिजे होते.
जा आपल्या इकडे बाहेर काय करायचं?
नाही पण मग
बरं शिक्षण काय झालं आपलं?
हा बीएससी
बेशी औषध प्यायला
म्हणजे
ते औषध तयार होतेच ना.
हे शिक्षण आहे.
हा
बेश नाही म्हणला तो, बेश म्हणला.
बी एस सी
हा.
हा बी सी
केमिस्ट्री मध्ये.
म्हणजे बी सी ॲग्रो ना?
हा
ॲग्रोनी, प्लेन बी एस
मग आहे का? अं, तुम्हाला मामा किती?
सी एकच आहे ना.
मागाशी अकरा म्हंटले ना?
नाही, मामा एक आहे.
मग हा मावशी आहे, मावशी नाही,
बरं मामा आहे काय?
हा एकच आहे.
दहा मावशी आणि एक मामा.
हा माहिती आहे.
लहान आहे मोठा आहे?
गंज केवढा मोठा आहे.
नाही नाही, तुमच्यापेक्षा मोठा आहे का तो?
हा
कोण मामा तुमचा?
कोण मा कोणता कुदळ लहान दिसत तुम्हाला?
हा दातही नाही राहिले मुखात.
मग तुमच्या तरी एक, तुमचा बी एक पडेल.
हा एक नंबरचा असल
हा
मला
बाकीच्या बहिणी.
ये
आता पडला काय नाही
माया नशिबात तर सगळे दात पडेलच.
हा.
हा नाही याचा एक पडेल.
काय खोटं बोलते पप्पा?
काय
गायनी लात मारली म्हणे, मम्मीने मारली नाही का बुक्की काल सकाळी?
हा ते रात्री झोपताना भांडण झालते ना, मला वर झोपून द्यायला.
तू त्याच्यावरून दात पाडलं
हा हा
हा हा.
या बाईनी.
हा तिला लात मारली त्या आईच्या आवताच जावाई.
मग तुम्ही काय म्हणे गायनी मशीन लात मारली,
आता दात आता आज दुसरा पाडी ते यांना जाऊ दे.
मशीन लात मारली ना म्हणे.
नाही हो बायको तर माझा झालं रात्री
बरं आहे.
मग तुम्ही हिला म्हैस मानताय का असं म्हणून
आमच्या झोपाईवरून झालं भांडण.
हो आता काय विचारायचंय विचारून घ्या.
हा आता काय मामा विचारला शिक्षण झालं, अ, तुम्ही सर्व्हिस करणार आहे का आता?
हा
काय कुठे सर्व्हिसला?
राहिले? सर्व्हिसला नाही,
नाही मग काय करता घरी?
आपल्याकडे लय शेती,
लय लय किती
शेती लई भर- भरपूर आहे.
लय म्हणजे अकरा बारा गुंठे डायरेक्ट.
काही त्याला आकडा असेल ना काही? फक्त
हो, पण तेवढी करता करता नाकी नऊ येते.
हा हा
बारा गुंठे? अहो बारा गुंठे नुसते मग आव तसं झोपायला जागा लागत ती.
बारा गुंठे,
बारा गुंठे
हा रात्रभर लोळती इकडच्या तांगड्या तिकडे तिकडच्या हात तिकडे.
बारा गुंठे.
असं का?
हा
बारा गुंठे काहीच नाही, नोकरीला नाही
नाही बा
मग आणि बारा गुंठ्यात माहिती पोर देऊ का तुम्हाला?
पोरगा आणि काहीच नाही ना आपली पोरगी द्यायची. मग
तुम्ही सांगा आता
नोकरीलाही नाही, मग
पण बी एस सी व्हायले ना
काय चाटायचं का बेशी?
काय चाटायचंय का ते?
काय
आमच्या बोकडे घ्यायचंय तो
मग एका मिनिटात नोकरी लागेल त्याला.
मीच येणार नाही तुमच्या बखंडी. काय करू मी येऊन तुमच्या बखंडी?
गावात मिळा तुमच्या तिकडे बेशी होईल तर.
काय
अहो तुम्ही आज काय बोल राहिले?
हो तुमच्या पुरीला काय आहे?
आम्ही तुमच्या पोरगी पाहायला आलो ना, तुम्ही डायरेक्ट असं बोल
अहो त्या काय तुम्ही बोलायचं पटत तुम्हाला?
काय बोलता? आम्ही जे सांगितलं ते खरं आहे, बारा गुंठे आहे.
मग बारा गुंठे
बारा बारा गुंठे आम्ही काय खोटं नाही सांगितलं.
ए किती का बारा गुंठे हो?
नाही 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 जमणार.
बरं झालं तुम्हाला मामाची नाही सांगितली.
काय
मामा का तर दीडच गुंठा आहे. मग मग तुम्ही मामालाच देशाल,
ना दीड गुंठ्यात आहे.
दीड गुंठे आहे.
नाही तुम्ही सारखंच आहे माप, एकच माप दिसते.
हम्म.
मग त्या हिशोबाने बारा गुंठे जास्तच आहे ना.
येऊ हा थोडी वाढ सांगितलं होतं.
तुमच्या का किती? तुम्हाला तर गोठ्यात राहावं लागू राहिलं, पण गोठ्यात राहावं लागू ना आज.
माझं सात सत्तावीस एकर सत्तावीस एकर वाटत फक्त घराच्या वाटण्या झाल्या तशी.
आमचे बारा गुंठे पण बंगला आहे आमच्याकडे.
हा
मग आमचाही बांगला आहे आता,
हा
बंगला आहे ए, मोठी गाडी आहे आमच्याकडे.
आम्ही दुसरा बांगला बांधणार आहे लगेच.
हा
पुढे हे गोठ्या बांधला तुम्ही
हा हा मग
तुमच्याकडे गाय आहे? गाय आहे? गाय आहे हा का बाय आता बाहेर पशी बांधले बाय.
गायने चार म्हशी आमच्याकडे.
म्हशी चार,
मग
काय आला
चार म्हशी.
आणि एक याला आहे घरचा,
हा
याला काय आला?
ऐंशी ऐंशी हजार रुपये महिना कमवतो तो. काय याला काय तुम्हाला सोपा वाटलं काय?
मग शर्ट लावायचे.
मग
सडाला लावायची
मग म्हशी लावायच्या
सड लावायचं म्हणजे म्हशी लावायच्यासाठी
म्हणजे कसं लावायचं?
कस जसं माहितीच नाही तुम्हाला.
कसं लावायचं आता काय म्हशी लावायचं माहित नाही का काय?
तुमच्या का म्हैसच नाही तुमचं.
जाऊ दे यांना काही नाही नाही त्यांना माहिती नाही.
नाही आपल्याला माहिती.
हात करतो ते उद्योग
कोण हा लावायला ठेवले तुम्ही?
हा मग हा
दिवसातून.
मग याल्या याल्यावर पोहोचतो.
हा यालाच पैसे आम्हाला इन्कम.
नाही नाही
बरे बघा असं बरी
हा
हजार रुपये म्हैस.
याला याला सांभाळायचं.
मला हे नाही करायचं, तोच यालेवाणी दिसतो.
हा
हा नाही नाही
मग पैसे कमी ना म्हशी लावायची.
अहो दररोज पाच सहा म्हशी लावतो.
मी याला तुला काय घोडा लागतो काय?
एक म्हैस केवढे का किती काय लावायचे?
आठशे रुपये म्हैस घेतो.
मी नाही करणार.
चांगलं रोज पडतो का बघ.
हम्म.
मग
पाच सहा म्हशी लावल्यावर आठशे रुपये म्हशी विचार कर.
हा मग
ते पण आता धरून लावावं
हा
पप्पा
लागत ना.
हा आता ना
अगं चांगलं आहे ना,
पप्पा याला केस नाही, मी नाही करणार.
अगं आता तुला
तुला
काय करायचं मग?
केसाची काय करायचं?
नाही, मला केस वाला नवरा पाहिजे.
ए ते पावसाळ्यामुळे
आहे ना.
आपण वीक बसून घेऊ,
त्यांची चमान करीत असतो आम्ही दरवर्षी.
हा
आपण वीक बसून घेऊ,
पावसाळ्यामुळे ना
हा
पैशावाला येतो.
मध्ये लिखा झाल्या होत्या त्याला.
शी,
अय डॅन्ड्रफ झाला होता म्हण लिका नाही,
हा
काय झालं होतं?
डॅन्ड्रफ.
ते काय मा
डॅन्ड्रफ नाही डॅन्ड्रफ.
हा डॅन्ड्रफ झालता त्याला.
हा
डॅन्ड्रफ. शी,
शी
आणि
त्याच्यामुळे ना
हो.
आडावळ्या केस आला तो बाप तो वरल त्याला करण्याशी.
का बरं करू?
ए पण त्याच्यात नाही ना काही.
हा
हा स्वच्छ आहे ते.
हे पाहून घे बाय.
ते त्यांनी क्रीम लावली म्हणून वाईट झाले.
मी एवढले करतो तरी पण होत नाही.
ए बरं तुला ए नवरदेव पसंत आहे का बाई?
मग ते रोज आंघोळ करीत असेल.
ए बरं हे फ्री पसंत आहे पाय बरं टाक करून जाऊ दे.
हा हा
आपल्याला घरच्या दिले वाईली काढून.
मम्मी
नको, मला नाही आवडलं.
हा
चहा तुमचे मोगल वाजवले.
काय
हा दहावी नवरी पाहू राहिलो मी.
अयो
बोला बरं, दहावी नवरी दहावी.
काय कोणाची?
ए
ए म्हातारा उठ.
अय बघा
बाई, आम्हा आमच्या मनाचे मालक,
हा
मग मग ते
आम्हाला नाही
का
बघा आबा
द्यायची, नाही द्यायची.
कशी देत नाही पोरगी? कशी कशी काय? हा म्हण,
ए
नाही
हा म्हण, मला बाकी माहित नाही.
ए बाबा ए
नाही नाही, आमच्या पोरगे नाही नीट
हा
नाही नाही ए
तू
दहावी पोरगी माहिती का?
ए तर नाही हात पाय मोडील तो.
मी का पाहिलं रिकामा आहे काय?
म्हणजे बळजबरी काही.
तू
हा
बळजबरी लग्न
हा म्हण,
लय
करून द्यायचं का?
ए मग
आडबंग बात आहे.
हा म्हण.
मी द्यायला तयार.
हा हा
नाही नाही, बिलकुल नाही, नाही नाही.
ते कुदायला लागलं ते आपल्यावर.
हा
हा मारू द्या, मारा याला, पोरगी नाही देणार.
मी नाही करणार.
काय बळजबरी राम राम.
नाही ए बाबूराव पोरगी द्यायची मला, मला बाकी माहित नाही.
नाही नाही, माय माय पोरगी नाही द्यायची, माय पोरगी नाही द्यायची.
दहावी पोरगी पाहिलेले
ए पुढे कर रा.
नाही
ये मी डायरेक्ट ये ये
तेव्हा हा काय करावं?
मग काय करावं?
तिला हा म्हणायला
हो पावरे
ए जाऊ दे,
हा?
तुम्ही खाली ठेवा, तुमच्या खाली ठेवा.
ठेवून दे. हा तयार आहे ती,
तर हा मग तेच
मी द्यायला तयार आहे, तुम्ही खाली ठेवा.
तयार आहे तयार आहे तयार आहे.
नाही तर ये ना.
तुम्ही प्रत्येक ठिकाणी असंच
ए
जाऊ दे आता लग्नाला
केलं का?
बरं ए
वैताग.
करा उभं करा लग्न, लग्न लावून घ्या,
का हो? तुम्ही प्रत्येक ठिकाणी असंच केलं का?
नाही नाही नाही
लग्न
का हो?
हो तिकडे तिकडे लावू देवळात. ए
अरे ती बादली फुटल,
ए
हो आताच कुठे लागलं त्या?
लग्न लावून घ्या.
नाही लगेच नाही हो.
ए नाही नाही खाली उतर, खाली उतर,
आता हे पाणी
तुमचा भरोसा नाही मला.
खाली उतर.
पाणी चालू नाही नाही नाही
ए ए बरं तिला ते आमच्या बरोबर तिकडे लग्नाला तुम्ही फक्त हाजर राहा.
सटकेल. हा
जाऊ जा टाकलं काय?
हा ए चल आपण ए थांब
आता पुरीला असं कसं द्यायचं?
देणार आहे,
या.
ए, ए,
देणार आहे का पोरगी? देणार आहे का नाही सांगून द्या.
अरे या घाला याच्याच बोकांडी, यानेच बोलावलं तुम्हाला.
तू सोड मामा, पोरगी देणार आहे का नाही?
चल ग, आपल्याला नाही करायचं.
देतो.
चल
हा?
नाही.
हो देतो.
चल
देतो तिला. हा म्हणायला लाव
चल चल
ए पुरी जाय ना.
तिला, हा म्हणायला लाव तिला.
ए पुरी हा बट आहे.
ए, हा म्हण, हा म्हण, हा म्हण.
अगं हा बट आहे. ए अगं हा बट आहे.
चल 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 तू चल.
ए जाय रे. ए अगं हा म्हणना.
ते तुम्ही बघा काय करायचं, आम्हाला नाही करायचं लग्न,
ए
ए, नाही म्हणलं ते ते दोघीला टाक.
आम्हाला नाही करायचं, आम्हाला नाही करायचं, तुम्ही जा.
जर नाही दिली ना पोरगी पळून नेईल मी.
ए, पाहुणे मी काय जायचं इकडे.
जर दिली नाही तर तर कशी जात कशी देत नाही मी पाहतो.
ते खाई ये खाई.